उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शासनाने राज्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बियर बारमधून होणाऱ्या मद्य विक्रीवरील व्हॅट टॅक्समध्ये 10% तसेच परवाना नूतनीकरण शुल्कात वाढ केल्याच्या निषेधार्थ धुळ्यातील धुळे जिल्हा हॉटेल व परमिट बार असोसिएशनच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
वाढीचा आम्ही सर्व परमिट रूम बिअर बार चालक या ठिकाणी निषेध करत आहोत.
यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील जिल्ह्यातील permit room, beer bar, hotel व्यावसायिक असेच लिकेअर्स विक्रेत्यांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला.
वाढ रद्द, वाढ
राज्य शासनाने महसूल उत्पन्न वाढीसाठी राज्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बियर शॉपमधून होणाऱ्या मद्य विक्रीवर 10% व्हॅट टॅक्स लावत आहे.
टॅक्स टक्के व्हॅट टॅक्स रद्द.
याचा फटका परमिट रूम, वाईन शॉप व बियर शॉप व्यावसायिकांवर बसणार आहे.
वाढीचा आम्ही सर्व परमिट रूम बिअर बार चालक या ठिकाणी निषेध करत आहोत.
दरम्यान मद्य विक्री लावण्यात आलेल्या 10% व्हॅट करवाढासह परवाना नूतनीकरण शुल्क वाढ रद्द करावी तसेच अनधिकृत मद्य विक्रेत्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा hotel permit room beer bar असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे.
वाढ रद्द, वाढ वाढीचा निषेध असो.
द्या द्या घोषणा द्या.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने
बिअरबार हॉटेल असोसिएशनतर्फे विनंती करत इच्छितो आहे शासनाला की शासनाने जी काही दरवाढ केली आहे फीमध्ये पण के आणि व्हॅट 10% निषेध आहोत आम्ही धुळे जिल्हा शिरपूर असोसिएशनतर्फे. गेले 7 वर्षापासून आमचा आहे खूप डब आलेला आहे, तरी शासन सगळ्यांचा विचार करून जसे की कर्मचाऱ्यांची पगार वाढलेली आहे, किराणा लाईट बिल वाढलेले आहे, वाढले आणि अशा स्थितीमध्ये मोठा उद्योगामुळे त्यामुळे दर आला, त्यामुळे खूपच आलेला आहे. शासनाने सर्वांनी विचार 15% फीमध्ये ती रद्द जातो माफ करण्यात यासाठी आम्ही धुळे अध्यक्ष कलेक्टर यांना दिलेले आहे आणि धुळे जिल्हा राज्य शुल्क आम्ही निवेदन आहे आणि आम्ही महाराष्ट्रावरती वरच्या स्तरावरती साहेब सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात बिअर बार असोसिएशन यांनी बंद पुकारलेला आहे. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्या समर्थनार्थ आम्ही सपोर्ट करण्यासाठी संपूर्ण हॉटेल व्यावसायिकांनी आज सकाळी 5 वाजेपर्यंत बंद आहे. शासनाची वाजवी फी वाढ रद्द झालीच पाहिजे.
पाहिजे, झालीच पाहिजे,
शासनाची 10% व्हॅट टॅक्स हा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.